न्यूज 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगर शहरात मनोज जरांगे पाटील यांचे चिमुकल्या आर्यमानने केले स्वागत. सोमवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी अहमदनगर शहरात मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली आली असता शहरातील चौपाटी उद्योग समूहाचे संचालक अमोल दिलीप सुरसे यांचे चिरंजीव आर्यमान यांनी चितळे रोड येथे मनोज जरांगे पाटील यांचे स्वागत केले. विशेष म्हणजे खांद्यावर घेतलेल्या या चिमुकल्या आर्यमानने जरांगे पाटलांच्या वाहनाजवळ जाऊन त्यांच्या गळ्यात फुलांचा हार घालून त्यांचे स्वागत केले. कौतुकाची बाब म्हणजे जरांगे पाटलांनी देखील प्रेमाने या चिमुकल्याला आपल्या जवळ घेतले. त्याच्या हातातली माळ स्वतः आपल्या गळ्यात घातली आणि मग तीच माळ परत त्या चिमुकल्याच्या गळ्यात घातली. त्यामुळे या चिमुकल्याने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले, तर सगळ्यांनीच टाळ्यांची दाद दिली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर.